नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. आज 6 जानेवारी रोजी मराठी पत्रकारितेचे जनक बाळासाश्री जांभेकर यांची जयंती ही सालाबादाप्रमाणे पत्रकार दिवस म्हणून साजरी करण्यात आली. सुरुवातीला प्रतिमेचे पूजन पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या API Shrimati Kalyani Verma madam, परिसरातील पत्रकार बंधू आणि विद्यालयाचे मुख्याध्यापक ईश्वर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने पिंपळगाव परिसर ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने मूकबधीर निवासी विद्यार्थ्यांना वही पेनसह फळे वाटप करण्यात आली. सर्व पत्रकारांना शुभेच्छा देत API madam आणि शाळेचे मुख्याध्यापक यांनी पत्रकार व पत्रकारिता यांच्याबद्दल आपले मत मांडले. या कार्यक्रमासाठी पिंपळगाव परिसरातील पत्रकार बंधू दिलीप जैन, हेमशंकर तिवारी, रविशंकर पांडे, किशोर लोहार, भिकन पाटील, राजू ठाकूर, दीपक मुलमुले, रोशन जैन, चंद्रकांत माहोर, सुनील लोहार, ईसा तडवी, विनोद पाटील, सतीश गोपाळ आणि इतर मंडळी हजर होते.
आज मराठी पत्रकारितेचे जनक बाळासाश्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. खरं तर हा दिवस आज पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. हे का केलं जातं हे सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. पत्रकार म्हटले म्हणजे आपल्याला चौथा स्तंभ म्हणून आपली ओळख आहे आणि आपण खरंच त्या चौथ्या स्तंभाप्रमाणे काम करतो का, म्हणजे हे प्रत्येक पत्रकाराने एक आत्मपरीक्षण करण्याची आज गरज आहे. पाहिजे तेवढे पत्रकार आज आपल्या इथं पूर्ण परिसरामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा सगळ्या ठिकाणी झालेले आहेत. काही आपल्या लेखणीतून किंवा काही आपल्या सोशल मीडियातून ह्या समाजामध्ये सगळ्या गोष्टी सांगत राहतात. पत्रकारिता ही खरं म्हणजे समाजासाठी आहे, समाजाला दिशा देण्यासाठी आहे. पत्रकारितेच्या म्हणजे तुमच्या लिखाणामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही राजाला रंक बनवू शकतात आणि रंकाला राजा बनवू शकतात. एखाद्या विषयी तुम्ही जी घटना आहे, जी सत्य परिस्थिती आहे, जर ही तुम्ही जर समाजापुढे ठेवली तर समाजात काय चालू आहे हे सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य लोकांची गोष्ट आहे. इथे आपण वरच्या लेवलला जर नाही बोललो तर सर्वसामान्य लोकांना आपल्या परिसरामध्ये काय चालू आहे याची माहिती मिळते. पण बऱ्याचदा काय होतं की आपण लिहिताना बऱ्याचदा हे नाही ते नाही म्हणजे निगेटिव्ह वे मध्ये आपली पत्रकारिता थोडी चालली आहे. चांगल्या गोष्टी आपल्या समाजामध्ये काय काय आहे हे आपल्याला लिखाणाच्या माध्यमातून समाजाला दाखवण्याची खूप गरज आहे. बघायला गेलो तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला माहिती आहे की निगेटिव्ह गोष्टी आपण लवकर आत्मसात करतो. एखादी घटना जर निगेटिव्ह घडली तर त्याचा प्रभाव खूप जास्त समाजामध्ये पडतो.
पण एखादं चांगलं कार्य जर आपण केलेलं आहे किंवा कोणी पण कोणत्याही विभागाने असो, सर्वसामान्य लोकांनी असो, चांगलं कार्य केलं तर या गोष्टीची माहिती आपण तेवढी पाहिजे तेवढी प्रसिद्धी देत नाही. मग कुठेतरी लोकांच्या मनामध्ये ही धारणा होऊन जाते की आपण कितीही चांगलं केलं तरी आपली म्हणजे जी उदासीनता आहे लोकांच्या मनामध्ये, तर त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा आपण काही चांगलं नाही केलं तरी चालते, जे होतंय तसं होऊ द्या. तर माझी आज पत्रकार बांधवांना एक विनंती आहे की आपल्या इथे आपल्या परिसरामध्ये जे पण काही चांगल्या गोष्टी आहेत, तुम्हाला काहीतरी कोणाविषयी निगेटिव्ह बातमी छापायला माझ्या मते कोणाला सांगावं लागत नाही की आज हे असं असं छापून द्या, निगेटिव्ह काहीतरी आहे. पण माझी ही विनंती आहे की तुम्ही स्वतः प्रत्येक आपल्या परिसरामध्ये जे पण काही चांगल्या गोष्टी घडतायत, एखाद्या व्यक्तीने कोणतीही सर्वसामान्य व्यक्तीने जरी एखादी चांगली गोष्ट केली तर ती समाजापुढे आणा, जेणेकरून लोकांना आपलं थोडंसं छोटंसं कार्य केलेलं आहे आणि ते लोकांना म्हणजे लोक त्याचा इनिशिएशन घेत आहे, लोकांना ते समजत आहे आणि ह्या गोष्टीने काय होईल की कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी पूर्ण समाजामध्ये पोहोचेल. हे तुम्हालाच मी का सांगते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, कारण की तो लिखाणाची जी ताकद आहे ती तुमच्याजवळ आहे. आम्ही कितीही बोललो, आम्ही कितीही कार्य केले, काही साध्य होणार नाही. पण तुम्ही एक गोष्ट जर लिहिली, ती जर समाजापुढे पोहोचली तर त्याचा खूप जास्त इफेक्ट समाजापुढे पडतो. म्हणून माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की आपल्या आता 100% जसं दादांनी सांगितलं आपल्याला की 100% दबाव हा असतो, पण दबावाला झुगारून जो काम करतो तोच आपलं काम होतो. म्हणजे कोणत्याही याला बळी न पडता आपण जर आपलं काम करत राहिलं काही होत नाही. म्हणजे आमची तरी सरकारी नोकरी, आमची काय बदली होऊ शकते, तुम्हाला कोण हलवू शकतो, तुमचं काही होऊ शकत नाही. तरी सुद्धा आज आपल्या या परिसरामध्ये किंवा आज आपल्या समाजामध्ये पत्रकारांना म्हणजे पत्रकारिता ही अशी आहे, अगोदरपासून आपण बघत आलो आहोत, स्वातंत्र्य काळापासून आपण बघत आलो आहोत, लोक फील्डवरती काम करत होते, पण जे काम लिखाणाने केलं त्याचा परिणाम काय पडलेला आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपलं लिखाण कसं असावं हे तुम्ही तुमच्या शैलीतून तुम्ही व्यक्त केली पाहिजे. आता मी बघितलं सगळे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत तेच बोलले, मग हीच नवीन पत्रकार आहे त्यांनी सुद्धा आपलं मत मांडलं पाहिजे, कारण की ते आजच्या युगातले आहे. आता यांचं युग गेला, यांच्या लिखाणामध्ये भरपूर ताकद आहे, हे आपण सगळ्यांना माहिती आहे. असं टोचणारे लिखाण आहे यांचं की सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये हृदयामध्ये कुठेतरी लगेच खटकी पडते की नाही नाही असं असं आहे. हीच पत्रकारिता आता नवीन जे मुलं आलेले आहेत त्यांची पण हीच जर अशी मानसिकता की आपण पण असेच टोचणारे शब्द जर लिहिले जेणेकरून समाजाला आपल्याला जागृत म्हणजे जागवता येईल. समाजाला जागे करण्यासाठी समाजाला जागे करण्यासाठी तुमचं लिखाण खूप आवश्यक आहे. बऱ्याच अशा गोष्टी असतात जे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही. बऱ्याच शासनाच्या बऱ्याच काही गोष्टी आहे, बऱ्याच सुविधा आहे, त्या माहीतच नसतात लोकांना की काय आहे नेमकं. तर आपण जर त्या वेळेमध्ये लोकांना म्हणजे आठवड्यातून तुम्ही जे म्हणतात आठवड्यातून एक दिवस फक्त लोकांना जागृत करण्यासाठी जर आपण बातम्या लिहिल्या तर कदाचित सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्या काही ज्या शासनाच्या योजना आहे किंवा काही त्यांच्या हे आहे तर त्या गोष्टी त्यांना कळतील आणि त्याच्यातून वाचन काय सगळे करत नाही, म्हणजे वाचन सगळे करतात अशाचा भाग नाही, पण जेव्हा एखादा वाचतो तेव्हा लगेच दुसऱ्याला सांगतो, ज्याला वाचता येत नाही त्याला ती माहिती देतो की असं असं आलेलं आहे, आज असं असं वाचलेलं आहे मी, असं असं तुझ्यासोबत झालंय का, ही ही योजनेचे परिणाम, या या योजनेचं तुम्ही काही म्हणजे तुम्हाला काही मिळालेलं आहे का. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्या लिखाणातून जर आपण समाजापुढे आणलं आणि समाजाला दाखवून दिलं तर कुठेतरी आपली पत्रकारिता म्हणजे आपल्या ज्ञानाचा कुठेतरी उपयोग समाजासाठी होत आहे हे आपण त्याच्यातून सिद्ध करू शकतो. आजचा दिवस खूप विशेष आहे. आजचा दिवस तुम्हाला सगळ्या ठिकाणी बरेच प्रोग्राम अटेंड करायचे आहे. एक छोटासा प्रोग्राम आम्ही पण पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेला आहे. माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे की 12 वाजता तुम्हाला जमलं तर 12 वाजता किंवा तुम्ही सांगा कोणत्या वेळी आपण ठेवायचं.
इथून निघाले की लगेच इथून तिकडेच मॅडम.
लगेच छोटीशी भेटवस्तू.